जय हिंद, जय शिवराय. मी भारतीय स्वराज्य सेना पक्षप्रमुख, स्वराज्याचा शिलेदार. 2024 नोव्हेंबरची 20 तारीख महाराष्ट्रात आमदारकीचं इलेक्शन लागलं. 20 तारखेला इलेक्शन आहे, पण त्याच्या एक दिवस आधी ते 17 तारखेला 18 तारखेला प्रचार सभा थांबली होती. 19 तारीख रात्र जो जो उमेदवार उभा आहे त्याला भीती असेल की मी जिंकतोय की हरतोय, मला कोण किती वोट देतोय. अनेक उमेदवारांनी पैसे वाटले असतील. मतदार राजा म्हणून मला प्रत्येकाला सांगायचं आहे की एका बैलाला, गाईला विकत घेण्याला लाख रुपये लागतात. एका कुत्र्याला विकत घेण्यासाठी 30-40 हजार रुपये दिले जातात. गाईला विकत घेण्यासाठी 1.5-2 लाख रुपये दिले जात असतात. शेळीला विकत घेण्यासाठी 8-10 हजार रुपये दिले जात असतात. पण मतदार राजा म्हणून तुम्ही 500-1000 रुपयाला विकले जाता. घेतला पैसा घ्या, पण वोट कोणाला करायचं हे समजून घ्या. आणि घेतलाय तर लाजही वाटते, तुम्ही विकलात, तुम्ही पैशासाठी स्वतःला विकलात. 19 तारखेला अनेकांनी पैसे घेतले असतील, अनेक उमेदवारांनी पैसे वाटले असतील आणि ते तुम्ही स्वतः पैसे स्वीकारलेही असतील, म्हणजे तुम्ही विकला गेलात. लोकशाही नेते नंतर पहिले तुम्ही डुबवताय, तुम्ही लाचार बनताय. तुमचेच पैसे आहेत ना घ्या, पण तुमची लायकी काय आणि प्राण्यांची लायकी काय हे लक्षात ठेवा. पैसे घेताय, घेतलेत घ्या, पण सकाळी जेव्हा वोट करायला जाल ना, उठल्यानंतर तुम्ही पहिलं स्वतःला विचारा, मी काय चूक केली आहे लोकशाही, मी लोकशाहीचा घात केला, मी स्वतः पैसे खाल्ले, उमेदवारांनी पैसे वाटले, ते पैसे मी घेतले आणि मी आज वोट करायला चाललो, आज मी वोट करायला चाललो. ते पैसे घेऊन कोण दारूच्या दुकानात बसला असेल, कोण पार्ट्या करत असेल, कोण नेत्यांच्या मागे चप्पल घासून 500 भेटतात का 1000 भेटतात का हा विचार करत असेल. लाचार चाललाय, लाचार होत चाललाय देश या राजकीय लोकांच्या मागे. उमेदवारांनी पैसे वाटले, तुम्ही ते पैसे खाल्ले, तुम्ही विकला गेलात, म्हणजे तुम्ही लोकशाही विकली. ही लोकशाही वाचवायची तरी कशी, कोणाच्या हातून वाचवायची? वरपासून खालपर्यंत करप्शन ही नंतरची गोष्ट आहे, पण इलेक्शनच्या माध्यमातून लोकशाही असून सुद्धा तुम्हाला पैसे वाटले, तुम्ही कुत्र्याच्या भावापेक्षा पण कमी. कुत्र्याला इज्जत आहे, गाईला इज्जत आहे, शेळीला इज्जत आहे, पण तुम्हाला इज्जत नाही. तुम्ही 500-1000 रुपयासाठी विकलात. कोण मुलं समूहाच्या समोर जाऊन पैसा घेतला आणि दारूच्या दुकानात गर्दी केली असेल, मटण खाल्लं असेल, बिर्याणी घ्या आणि देशाचा असाच घात करा. सकाळी जाल, कोणाला वोट कराल हा निश्चय करा, मी माझ्या लोकशाहीचा घात केलाय. जर मला लोकशाही वाचवायची असेल तर मला असं वाटतं पैसा खाल्ला आहे ना तुम्ही, तो पैसा खा. ज्यांनी ज्यांनी तुम्हाला पैसा वाटलाय तो पैसा घेतला असेल तर घ्या, पण सकाळी उठल्यावर स्वतःच्या मनाला विचारा, मी कोणाला वोट करू? लोकशाहीत तुम्हाला उमेदवाराच्या व्यतिरिक्त अजून एक बटन दिलं, नोटा. तुम्ही नोटाला द्या, तर तुम्हाला वाटते त्या उमेदवाराला द्या, तर तुमची प्रगती करू शकेल. पण विकलात हे नक्की. जय हिंद, जय शिवराय.